घाटातला रस्ता आहे ना, एक पण खड्डा दिसत.
काय रे, संपला?
Powered personal music teacher from Saregama.
बघा काय कंडिशन आहे CNGची. एवढा उशीर रांगेत राहिलो आणि आता अशा प्रकारे CNG संपलेला आहे. आता आम्हाला रिव्हर्स फिरावं लागणार आहे. थांबिले हा या बघा कशा.
माझा काढ. बाय बाय, टाटा. अरे वा, भारी करते. अरे वा वा वा.
शेठ, शेठ, तू ज्या टायमाला निघालास ना तेवढ्या वेळात आम्ही पालघरून इथे आलो असतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे damini patil vlog मध्ये. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण?
हा?
कुठे चाललो?
वाड्याला.
कशाला चाललोय वाड्याला?
जेवायला.
कोणी बोलवलंय जेवायला?
हं?
कोणी बोलवलंय जेवायला?
सासरे बुवानी.
सासरे बोलायच्या. <laughs> तर आज आम्ही चाललोय माझ्या मामाकडे जेवायला. आणि हा बघा रुद्र झोपलाय, कसं झोपलाय बघा. आता तुम्ही सगळ्यांनी कमेंट करण्याच्या अगोदरच सांगते, मला माहिती नव्हतं रुद्र तसा झोपला होता. मग मी त्याला व्यवस्थित सरळ झोपवलं कॅमेरा बंद करून आणि निघालो. गाडी थांबवून त्याला नीट केलं आधी. तर आता बघा आम्ही ऑन the way आहेत. आत्ता आम्ही मस्तान नाक्याजवळ पोहोचलो आहे आणि बघा थोडी ट्रॅफिक लागले इथे. बोर्ड दिसत असेल तुम्हाला वरचा, वाडा कुडूस भिवंडी नाशिक असा बोर्ड लावलेला वरती. आत्ता जस्ट मस्तान नाका आम्ही सोडलेला आहे. आणि हे बघा मध्ये कसे बैल, ह्याच्यामुळे ट्रॅफिक झाली होती. गाई म्हशी सगळे इकडून तिकडून फिरत आहेत रस्त्यावरती. आणि हे बघा इकडे आता खूप अंधार केला आहे पावसाने. काय माहिती पाऊस येतो की काय आज तर, पण खूप ढग वगैरे आलेत. आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्ही पालघरमध्ये CNG टाकलं नाही, आम्हाला आता पालीला जावं लागेल. आणि हे बघा रस्ता, कसा रस्ता आहे बघा आमच्याकडे जायला वाड्याला. एवढे खड्डे आहेत की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता, तेच कळत नाही. भयंकर रस्ता झाला आहे बापरे. फायनली आम्ही आता पालीला पोहोचलो आहे. CNG टाकायची आता. आणि गर्दी बघू शकता, हा इकडे आहे पेट्रोल पंप आणि ही एवढी भली मोठी लाईन लागलेली आहे CNGसाठी. एक तास तरी बहुतेक जाणार आहे आम्हाला इथेच असं वाटते तरी तसंच.
A few moments later.
आणि बघा आमच्यासोबत काय झालं, 1 तास लाईनमध्ये राहूनसुद्धा आम्हाला CNG मिळालेलं नाही आहे. नंबर जवळ आला आणि CNG संपलेली आहे.
काय रे संपला?
AI powered personal music teacher from Saregama.
बघा काय कंडिशन आहे CNGची. एवढा उशीर रांगेत राहिलो आणि आता अशा प्रकारे CNG संपलेला आहे. आता आम्हाला रिव्हर्स फिरावं लागणार आहे.
प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
चला आता CNG नाही तर नाही, पेट्रोलच टाकून पुढे जाऊया, आता नो ऑप्शन. तर आम्ही आता निघतो. ऑलरेडी एवढा उशीर इथे टाइमपास झाला विनाकारण, CNG पण नाही भेटलं, वेळ तर वेळ गेला आणि अंधार तर अंधार पडला आहे. तर आता आम्ही निघतो वाड्याला जायला. आता 10 मिनिटाचा रस्ता आहे फक्त, 10 ते 15 मिनिटाचा.
अरे चालवत होतो. धूम वाला आहे, धूम धूम.
कोण आहे तो? तू बोलाय तो.
हा बघ, बघा आता कसं स्पीड पकडेल.
हा अंदाज आला बरं. हा कसा करतो बघू. बाबा स्पीड पकडला बा त्याने. साईड नाही देत पण तो स्पीड पकडतो, मग साईड देत नाही माणूस.
नाही नाही, आता थोडा स्पीड कमी झालाय त्याचं.
स्पीड कमी झाला का?
मगाशी खूप भारी चालू होता, आता तो वाडा आला ना, तर कसं आहे त्याला. हा, नाही नाही, पकडलंच त्याने तरी. बघ, ओव्हरटेक भारी करताय तो. काय बोलावं याला, लायसन पण आहे का नाही काय माहिती त्याच्याकडे.
ते 14-15 वर्षाचा पोर वाटते.
<laughs> नंबर प्लेट पण आहे गाडीला.
हा पण गाडी चालवली तेच ना.
बघा.
घेऊन चाललाय तो. तवा तो स्कूटी घेऊन
आणि आपला वाडा मस्तपैकी आता डेकोरेट केला ना, झेंड्या बिंड्यांचा कलर बिलर लावला मस्त. खाऊ पोरांना. कुठे गेला
तिकडे पुढे घेऊ ना, का इकडे घ्यायचे त्याच्या गांधी मार्केट.
बघा, कुठे गेला तो?
आला
फोन तुमचा
आला.
समीर भाऊ.
तर कपडे कसं नाही घालत ते पापा.
अरे त्यांना
अरे तो कार्टून वाला असतो, तो कार्टून वाले कपडे घालणारच ना.
तो गरीब आहे तो पापा.
हा हे जे रस्त्यावर फिरतात ते पीक गरीब असतात, त्यांना खायला पण भेटत नाही, ते घाण खातात काय काय असं असतं.
हा, त्याला आपण आता कपडे देऊया एखाद दिवस घेऊन येऊ. तुझे जुने कपडे असतील तर त्याला देऊ. ठीक आहे, चालतील ना तुला?
तर बालके असले तवा एकदम बालके असले तवा तवा द्या लागल.
थोड्या सावकाश सावकाश. हा एकदम छोटे असते तेव्हाच द्यायचे त्यांना. काय घ्यायचंय खायला?
इथं घेऊ मिठाईवाले.
मिठाईच घेत. चला बघू काय.
जोकर.
अरे पण जागा नाही गाडी लावायला. एवढं
मग आता कसं काय करायचं? ते तिकडनं लावू शकतो का नाही?
कसं काय करायचं?
काय?
कसं काय करायचं?
काय?
गाडी कुठे लावायची असं? गाडी पार्किंगला जागा नाही रे बाबू.
काय घ्यायचं असं?
अरे खाऊ घ्यायचे, खाऊ.
इथे.
हा, इथे लावा. पण गाडी येवलावाला लावून देईल काही भाजीवाली.
हां.
भाजीवाली लावून देईल ना
थोडा वेळ जायचं आपल्याला.
आणि फायनली मी पोहोचलो आहे. आणि हा बघा रुद्रा. तर आता मी जातोय वरती. खाली तर खूप आवाज येतोय ह्या लोकांचा, खूप जास्त आवाज आहे, खूप बडबड चालू आहे बहुतेक. तर चला आपण जाऊया आधी, बघूया कोण कोण दिसेल थोडाफार तुम्हाला.
A few moments later.
आणि हे बघा सगळे चिकन खात आहेत आणि कोल्ड्रिंक्स पार्टी चालू आहे इकडे. <laughs> सगळेजण बसलेत.
ए सोनालीला का बोलवा.
हा, सोनालीला बोलवायचं.
सोनाली ये ग. तू एकटीच एकटीच बरा दिसत किचन मध्ये, ये इकडं. अजून दोन माणसं यायची आहेत.
या दोघे जणी बघ कशा खातात.
तू आलीस का? तू ना इकडं असं काय नंतर इकडं नका.
यांचा स्पेशल व्हिडिओ काढू आपण.
अरे आपल्या दोघींचा काढतेस का काय?
कशा खातात बघा. ही बाई आहे त्याच्यात. कुठे रे यशू? ए यशू, काय त्या, काय ते? अरे वा वा, काय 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 भेटलं तुला? काय भेटलंय? हा, काय भेटलं बरं येशूला? काय भेटलेले हातात दाखव येशू, काय भेटलं तुला? येशू दाखव काय भेटलं. अरे वा वा, मस्त मस्त, छान छान.
ए, माझ्या काढ. छान. हा हा, चल चल, जायता. चल बाय बाय. टाटा. अरे वा वा, बघा बघा, एक काढ गं. पोर एवढी भारी करते. अरे वा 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 वा. हा, हा. छान छान छान. हा, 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 हा. अच्छा कर, अच्छा कर, अच्छा कर, अच्छा कर, अच्छा अच्छा. अहो, मदत करायला लागून ती शपाटून बघते.
तू काय बोलू पण नको माझी.
जा, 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 झालं, नाही, याच राहिला, नको नको. मी गेली. तुला मी थोडं करते. नाही. चला. अच्छा, अच्छा. स्माईल.
Bye bye, tata tata घे, टाटा घे.
काढला काढला. असू दे एकच, कशाला पण एकच बस होईल केक, एकच अगं बस. तुला माहिती का केक खात नाही जास्त कोण.
वाजले किती बघा.
काय शेठ?
आम्ही जेवण पण बसलो.
शेठ, शेठ, तू ज्या टायमाला निघालास ना तेवढ्या वेळात आम्ही पालघरहून इथे आलो असतो. हा? हा, का खोटे थापा, मग थापा कशाला देता? थापा कशाला देतो थापा?
हो, आम्ही एका मग एक आले, आम्ही वरती चढले लगेच ताई.
आता मावशा आमचं सगळ्यांचं झालेलं आहे, तुम्ही खाऊन घ्या.
काय त्या काय?
तर हे बघा जीजू आणि मेवणी कसे खेळतायत. तर हे आमच्या आहो आणि ही त्यांची मेहुणी. तर मेहुणी कसं, तर ही माझ्या मामाची मुलगी, हा जो उभा आहे मामा माझा, त्याची ही मुलगी आहे, ज्यांच्याकडे आम्ही जेवायला आलो आहे आज. तो सगळ्यात लहान मामा असल्यामुळे त्याचं लेट लग्न झालं आणि म्हणून ही छोटीशी मुलगी त्याची, ही माझी बहीण आहे. आणि हा बघा रुद्रचं काय चाललंय.
जीजू जवळ बसले का तू? काय ग तू जीजू जवळ बसले? हा बरोबर सांगते.
हा आपला मनोरपासून आहे ना पालघरपर्यंत घाटातला रस्ता आहे ना, तर एक पण खड्डा दिसत.
आता तुम्ही म्हणत असाल केक कोणाच्या बड्डेचा, तर आज बड्डे आहे ते पण एकाच नाही तर दोन दोन जणांचा बड्डे आहे. आणि ते दोघं जणं म्हणजे माझी मावशीची मुलं आहेत, ते पण सख्खे भाऊ, सख्खे भावांचा बड्डे असा आहे दोन एकाच दिवशी कसं काय, तर एकाचा आज बड्डे संपला आणि आज दुसऱ्याचा आज बड्डे सुरू झाला, म्हणून त्यांचा रात्री आम्ही 12 वाजता दोघांचा पण एकत्र केक कट केला. तर त्यांचा बड्डे आहे आज आणि ते निमित्त पण होतं आमचं यायचं आणि जेवणासाठी पण आम्ही आलो होतो. तर हे आहेत माझ्या मावशीची मुलं ज्यांचा बड्डे आहे दोघांचाही आणि त्यांच्या बड्डेचा केक.
20 दिवस, 20 दिवस विराज, 20 दिवसाचा फरक.
त्याची 16 जून, 7 जुलै.
20 दिवसाचा. तेजूचा 10 महिन्याचा फरक आहे ऋतिकचा आणि तेजूचा.
6 महिन्याचाच फरक आहे त्यांच्यात.
म्हणजे वर्षातच जवळ, म्हणजे वर्षात जवळ.
नाही,
मोठा आहे ऋतिक.
उभी राहते ही, कशी उभी राहते तसं ती पलंगावरून त्यांनी आला, या गुंडा गुंडा काढला. ताईच्या लग्ना टायमाला ना, सव्वा महिना होता तेजूच्या.
आहे काय?
सव्वा महिना दोन.
तेजू? मला ऋतिक मोठा आहे काय?
बसा.
तेजाने त्याला पारला पण होता. तेजाने त्याला पारला पण होता.
बघा रे, इकडे बघा.
आताच केक खातोस?
हो. मी काय बसतो या घेऊन.
उत्कर्ष दीदी.
ए दीदी.
कापायला आधी प्लेट घेऊन राहिली ती.
दे.
हे घे, फोटो काढ.
कोणी लावलं पंखा?
त्याला पटकन खा. हा, ये ना इकडे, ये ना. ए, मामाचा बर्थडे रुद्र, त्याला मोबाईल बाहेर काढ. मोबाईल भेटला बघ.
दीदी.
ये, ये.
हे बाई.
मी जर लावून सांगितलं तुला मोबाईल ठेवला लगे. ये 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 बाबू ये, मामाचा दे ना. ये फोटो काढ ये. ये हा मोबाईल घेऊन ये ना फोटो काढायला.
मोबाईल कशाला?
फोटो काढायला ना.
हो, फोटो काढायला काय काम नाही मिळत मोबाईल.
हा, काढ काढ, त्याला येते ना काढ. ये बाबू ये, काढ ये लवकर. हा काढ ये लवकर. ये तू पण काढ ये. ये लवकर ये. तू कुठं काढ. बड्डे करायला लागली. हॅपी बर्थडे. नको जरा थांबा, दिवा झाला.
तिकडे तिकडे नाही.
अगं ते पेढा त्याच्यात आहे बघा ना, आणा ना तुम्हाला खायला.
ते त्याचं दोघांच्या वाटणीचा पेढा पण राहिलाय तो.
अरे पेढा पेढा.
थांबा थांबा, पेढा घ्या, थांबा.
आहे, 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 बाबा.
पेढा ठेव त्याच्यात.
ए, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, या पोराला.
अबे बूट हे घ्या. माशी तू बस खाली बसून घे 2 मिनिटं.
पप्पा बामण झालं.
तो पण सगळे होतील ना.
म्हणतात मोठा घ्या.
आम्ही सांगते कडा मागला, कडा मागला, कडा कुठे टाकलेला पडेल आईच्या बिचारा ना तेजूचा किती महिने
तो कडा पण चपटला टाकलीच भेटला.
तेजूचा. कसला कडा? कोणता कडा?
कसा कसा कडा आहे आम्ही ना माझे बाबू होतो. ही पोरं काय करतात? काढून पडला माझ्या.
आई झोपेतून उठली.
लग्न सीझनला त्याला वापरायचा होता मस्तपैकी. लग्न सीझन आटोपल्यावर गेला.
दाखिवला पडला तो.
आम्हाला वाटलं रस्त्यात पडला चांदीचा. कडा होता ना.
तरी पण बरोबर अंदाज दिला मी. तेच दिवशी मला कडा पडला.
पडला म्हणजे ते दिवशी पडला त्या.
कारण तो त्या काहीतरी घालायला गेला ना काहीतरी.
नाही ना, दुसऱ्या दिवशी मोठा शर्ट घाली काय गाडी काय म्हणजे घरचे लग्नात कुठं घालायचे ते. तेव्हा लक्षात आलं, कडा एखादा गेला.
बस ना बेटा, तू पण बस इथं.
बाबूने दादाला हेल्मेट घेतलाय ना, तर शिरता कापता नाही.
ऑनलाईन मागवला एवढा महाग असा. डोक्यात काढताना चढवताना भारी.
अरे बघा, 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 काय बघतोस का माझ्याकडे? मी बघतो लोकांचे चेहरा, त्याची काय तो याच्यातून डोक्यातून वर पटकन निघतंय, त्याच्याने निघत दादाचा चेहरा इथं बारीक आहे, इथं रुंद आहे म्हणून आठवतो. चेहरा बघ मग हा ऋतिकचा इथं रुंद चेहरा आहे.
काय बोलते? तसं बघायला बघशील तर गीतूचा चेहरा मोठा वाटतो.
वाटतो मोठा, पण नाही जमत.
असा आहे म्हणून तो पटकन निघतो, नाही ते निघत नाही.
त्यात कॅरीबॅग पिशवी घालून घातला ना, असाच आपला तरी किती पण फीड असो तसाच आपल्याला.
नाही निघतं ना, मी डोक्यात. घे. बाई,
नुसतं
नको आता ओवायला किती वेळ झाला झाला ना.
अरे मग काय नको ना.
माझा वयस मला इच्छा नाही होत ओवाळायची.
ए, काय नको.
असू दे ना.
अरे फोटोग्राफर स्वतः सरकतो फोटो काढताना, माणसांना सरकवतोस तू फोटो काढायसाठी.
असू दे रे, आम्ही केक पण आणला रे.
झोपून काढ ना अजून, डायरेक्ट झोप.
कापा कापा, सगळे मोठे. ए, तुम्ही
झोप, झोपून काढ फोटो.
अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालं. आम्ही केक कट केला, त्याच्यानंतर केक वगैरे खाल्ला, जेवलो, जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही आत्ता निघालो आहे रात्रीच्या 2 वाजता पालघरला. तर आम्ही आत्ताच निघालो आहे आणि हे बघा आम्ही रस्त्यात आहेत. मध्ये मध्ये 1-2 गाड्या दिसतात, बाकी जास्त काही गाड्या बिड्या पण नाही येतच. जास्तच उशीर झाला ना, 2 वाजले ना म्हणून. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला असे ब्लॉग्स बघायला आवडतील का माझ्या फॅमिलीसोबत ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि सगळ्यांना thank you so much, कारण तुम्ही खूप सपोर्ट केला आहे damini patil vlog चॅनलला, तर तुम्ही असंच सपोर्ट पुढे देत राहा. Thank you so much. आणि पुढचे आणखी व्लॉग नवीन नवीन येतील.